त्याच्यानंतर पाच मिनिटांना तो खाली आला. तो काय म्हणे की बा उन्हात होते तुम्ही, म्हणजे पाणी न आणता मी मला असं वाटलं बा सरबत करा. आता कसं वाटतं तुम्हाला त्या व्यक्तीबद्दल? कसं वाटेल? तेच सरबत तोंडात घेतल्याबरोबर मी आंबट चव, त्याच्या साखर म्हणून काहीच नाही. आता कसं वाटेल?
फालतू
कसं वाटेल? नंतर म्हणजे त्यानं तोंडात घेताबरोबर ते बोलायच्या अगोदर समोरचा व्यक्ती म्हणते की मला असं वाटलं बा का तुम्हाला शुगर आहे की काय, त्यासाठी मी साखर वेगळा आणते. आता कसं वाटेल? नाही, आता कसं वाटेल? म्हणून म्हणतो म्हणजे क्षणाक्षणाले मत बदलतात आपले. त्यापेक्षा फक्त हा कार्यक्रम याच्यासाठी आहे की आपलं जाऊ द्या, आपला तर विकास होऊनच राहिला, पण आपल्या मुलांचा विकास हे ध्येय डोळ्यासमोर ठेवून कार्य करा.
सहावीपर्यंत कोणतेही वर्गाच्या हे त्याच्याकडे असते.
मग शिक्षक तेच आहेत ना खरे की जे मुलात कधीच फरक करत नाही, ते आपल्यासारखेच आहेत.
आता दोन दिवसाच्या आधी आमचे मॅडम अकोल्याला मुलाला घेऊन गेलेले आहेत आणि मॅडमच्या वयानुसार तर खूप, मॅडमच्या वयात आणि आमच्या वयात फरक आहेत, पण आमच्यापेक्षा किती महत्वाचं काम मॅडम करून राहिले.
त्यांनी बोलता बोलताच म्हणतात. त्या एकदम फ्रेंडली राहतात ना सगळ्यांसोबत, म्हणून त्यांचा स्वभाव पण खूप छान आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कसं, आता तुम्ही ग्रुप आहे हा, शासनाने पहा किती चांगलं म्हणजे आहे, शासनाने सुद्धा विचार केला माता पालक गटच का करावा, पिता पालक गट नव्हता करतायत, त्याला पण कारण आहे. पिता हे बाहेरचेच असतात आणि माता ह्या घरात असतात आणि मुलं नेहमी आईच्याच सान्निध्यात राहून शिकत असतात. त्याचे मोठे मोठे उदाहरण आहेत आपल्याजवळ. जसंच आपले छत्रपती शिवाजी महाराज आईच्या सान्निध्यातून मोठे झाले, त्यांना काही म्हणजे होतं असं नाही आहे, पण त्यांनी सगळ्यात जास्त आईने त्यांच्यावर लक्ष दिलं म्हणून ते खूप मोठे सम्राट झाले. तसंच शासनाने पण विचार केला की बा आपण जर माता पालक गट गट म्हटलेला आहे पा, एकटी माता नाही म्हटलं, एकटी माता आपण काहीच करू शकत नाही, माताचा पण गट केला आहे, गटानेच काम होते कुठलेही. कारण की एकटी जर माता कुठले कार्य करायसाठी निघाली तर दुसरी माता म्हणते तिचंच काम आहे, तीच करते, जाऊ दे, आपण काही करायचं नाही, काही लोड घ्यायचं नाही. पण तोच जर गट असला तर ते गटात म्हणते नाही, आपणही त्याच गटात, आपल्याला तेच करायला लागते. म्हणजे प्रगतीला.
आम्हाला आयडिया व्हिडिओ किंवा माता पालक गट जेव्हापासून स्थापन झालेला आहे, म्हणजे गेल्या एका वर्षापासून मी तरी त्याच्यामध्ये जुळलेली आहे. माझी मुलगी पहिल्या वर्गात आहे. तर आयडिया व्हिडिओमधून आम्हाला भरपूर शिकायला मिळालं आहे. म्हणजे मला आणि माझ्यापासून माझ्या मुलीला तिच्या म्हणजे तिच्या शैक्षणिक दृष्टीने म्हणा किंवा आमच्या घरगुती घरगुतीसाठी देखील आम्हाला खूप महत्त्वाचे व्हिडिओ मिळालेले आहेत.
मुलगी कितवीत आहे?
माझी मुलगी पहिल्या वर्गात आहे. तिला येत होतं थोडं बेसिक येत होतं, पण जेव्हापासून आपल्या माता पालक गटावर जे आयडिया व्हिडिओ येतात किंवा वर्कशीट येतात, ज्या काही गोष्टी येत होत्या छोट्या छोट्या गोष्टी होत्या त्या वाचन किंवा ऐकून ऐकून देखील ते स्वतःचं म्हणजे एक आकलन, तिची आकलन करण्याची शक्ती म्हणा किंवा स्मरणशक्ती म्हणा चांगली वाढलेली दिसली. एक दोनदा पहिल्यांदा सुरुवातीला जे गा गोष्टी वगैरे येत होत्या तर ते एक एखाद्या वेळेला आपण सांगून द्यायचं, त्याच्यानंतर मुलं काय कुठपर्यंत शिकले आहेत किंवा कुठपर्यंत त्यांना आठवण राहते त्याच्यावर प्रश्न विचारणं किंवा ते स्वतःही ते प्रश्न तयार करून उत्तरं देत होते. तर अशा काही गोष्टी आहेत त्याच्यामध्ये वाढ झालेली आहे. आणि वर्कशीटची म्हणजे एक पेपर जो असतो तो पेपर कशा पद्धतीने सोडवायचा, मम्मी तू मला माझ्या तुझ्या गटाचं नाव लिही, तुझं लीडर माता म्हणून किंवा मुलाची माता मातेचं नाव लिहायचं होतं, तुझं नाव लिही, त्यानंतर मग आम्हाला हा पेपर सोडवायला दे. त्याच्यावर मग स्वतः ते स्वतः पेपर सोडवायला घ्या. पेपर म्हणजे पेपरचं स्वरूप कसं असते की काय काय माहिती लिहायची असते. आता पहिल्या वर्गातल्या मुलांना एवढं ज्ञान नसते, पण वर्कशीट पाहिले तेव्हापासून त्यांना समजायला लागलं की बा पेपर आहे हा हा एक प्रकारचा पेपर आहे आणि याच्यामध्ये आपण काय लिहायचं आहे. तर थोडं मनानं देखील करत करत होते. आणि आता आपण तर सांगतोच, सगळ्या माता आपापल्या मुलांना सांगतोच, पण तरी देखील आपल्यापेक्षाही त्यांना जास्त इंटरेस्ट असतो करून घ्यायचा की मला हे सोडवायचं आहे. आणि आमचा हा व्हिडिओ सरांना
काहीच जमत नव्हतं, रडतच होती शाळेच्या नावानं. येत सगळं होतं, सगळं येत होतं, पण ती शाळेतच नाही जायची. मग हे आयडिया व्हिडिओज, हे ते ॲक्टिव्हिटी ॲक्टिव्हिटी बेस्ड लर्निंग, याच्यातून आम्हाला, मला आहे ना, मला स्वतः खूप फायदा झाला. मला आता जास्त टेन्शन नाही राहिलं. आता तुमच्या उभीसारखंच आमची उभी सगळं करायला लागली, सगळं.
ते ओवीचे व्हिडिओ येतात एफ एल एन वर.
त्या आता म्हणजे माझ्यापेक्षा आधी तो व्हिडिओ आला ना, तीच खोलते, तीच मला दाखवते.
हो, सरनेम काय तुमचं? पाहते.
वर्कशीट आली की तीच सोडवते स्वतः. मम्मी हे बरोबर आहे ना, मम्मी इथं हे लिहू ना, बरोबर आहे ना.
आता त्याच करून राहिल्या ना.
चला स्टार्ट.
चला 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 चला, बोला बोला बोला.
लिहितेच जा, लिहितेच जा.
ते
पाहिजे अगोदर.
आठाचा आकडा कंप्लीट. फास्ट घ्या, जिंकायचा आहे कोणत्या तरी एका गटाला.
नाही कसं लवकर समजतच नाही मुलांना.
किनखेड वर्सेस पातोंडा.
जागा.